महाराष्ट्रातील या 11 जिल्ह्यामध्ये 28 एप्रिलपर्यंत तुफान गारपिटीची शक्यता. हवामान खात्याचा नवीन अंदाज चिंता वाढवतोय. हवामान खात्याने नुकताच एक नवीन अंदाज दिला आहे. हा अंदाज मात्र शेतकऱ्यांची चिंता वाढवणारा आहे. जसं की आपणास ठाऊकच आहे की गेल्या 10 ते 12 दिवसापासून राज्यात वादळी पावसाचे आणि गारपिटीचे सत्र सुरू आहे. मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील बहुतांशी जिल्ह्यामध्ये वादळी पाऊस आणि गारपीट झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचे मोठे नुकसान झाले असून आगामी काही दिवस असेच नुकसान होण्याची शक्यता आहे. कारण की हवामान खात्याने एक नवीन अंदाज दिला असून या नवीन हवामान अंदाजानुसार महाराष्ट्रात 28 एप्रिलपर्यंत वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता आहे. मुंबईसह दक्षिण आणि कोकणातील तिन्ही जिल्ह्यामध्ये आणि उत्तर कोकणातील काही भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. दुसरीकडे आजपासून 28 एप्रिलपर्यंत राज्यातील 11 जिल्ह्यामध्ये वादळी पाऊस आणि गारपीट होणार असा अंदाज आहे. IMDने दिलेल्या बहुमूल्य माहितीनुसार यवतमाळ, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, नागपूर, वाशिम, चंद्रपूर या विदर्भातील जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यातील लातूर व धाराशिव तसेच मध्य महाराष्ट्रामधील सोलापूर या 11 जिल्ह्यामध्ये 28 एप्रिलपर्यंत वादळी पाऊस आणि गारपीट होणार अशी शक्यता आहे. या कालावधीत काही ठिकाणी तुफान गारपीट होऊ शकते. यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमालाची आणि पशुधनाची विशेष काळजी घ्यावी.